नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. निकृष्ट रस्ता कामामुळे धुळ्यात इर्शादभाईंच्या नेतृत्वात आंदोलन. मानव विकास मिशन अंतर्गत नांद्रे गावात गरोदर माता तपासणी शिबिर संपन्न. जुने धुळ्यासह देवपूर भागात चोरट्यांचा हौदोस, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. धुळ्यातील डॉक्टर मोनिका शिंपी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभाग भूषण पुरस्काराने सन्मानित. आरोग्य विभागामार्फत Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात आशा दिवस साजरा. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन सादर. महाराष्ट्र जैन प्रकोष्ठ कार्यकारिणीची मुंबईत बैठक संपन्न. आणि महिला दिनाचं औचित्य साधून धुळ्यात भव्य गर्भाशय तपासणी शिबिर संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. धुळ्यात काहीही होऊ शकते, काहीही धकवून नेले जाते. रस्ता काँक्रिटीकरण केल्यानंतर त्या रस्त्यावर डांबरही ओतले जाते. आता तर सार्वजनिक बांधकाम विभागाने कमालच केली आहे. डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्याचा भराव करून रस्ता करण्याचा चमत्कार बांधकाम विभाग करीत आहे. त्यावर आक्षेप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने घेतला आहे. आज आंदोलन करून जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलंय. माध्यमांशी बोलताना इर्शादभाई जहागीरदार म्हणाले की आमचा कोणत्याही प्रकारच्या विकास कामांना विरोध नाही. विकास कामे झालीच पाहिजेत, परंतु ती गुणवत्तापूर्ण व्हावीत. अलीकडे देवपुरातील काँक्रिटीकरण निकृष्ट रस्त्यावर डांबर ओतण्यात आले होते. हा प्रकार लक्षात आल्यानंतर राष्ट्रवादीने इर्शादभाईंच्या मार्गदर्शनाखाली व कैलास चौधरींच्या नेतृत्वात आक्रमक आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत मनपा आयुक्तांनी चौकशी सुरू केली. चौकशीत तथ्य आढळले. मनपाच्या कनिष्ठ अभियंत्याला निलंबित व्हावे लागले. धुळ्यातील रस्त्यांचा दर्जा काय आहे हे यातूनच लक्षात येते. त्यामुळेच आमचा विकास कामांना विरोध नाही आहे, परंतु ही कामे गुणवत्तापूर्ण व्हावीत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शहरात पारोळा रोड ते हत्तीडोहापर्यंतचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे.
महापालिकेच्या मालकीचा कचरा डेपोतील कचऱ्याचा भराव केला जात आहे. यातून रस्त्याचा दर्जा कसा राहील? सार्वजनिक बांधकाम विभाग अशा प्रकारे भराव करून रस्ता गुणवत्तापूर्ण करत असेल तर आमची हरकत नाही, असा टोलाही इर्शादभाईंनी लगावला. शहर जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी म्हणाले की हत्तीडोहापर्यंतच्या या रस्त्याचे काम अत्यंत बोगस पद्धतीने होत असून आमचा त्याला आक्षेप आहे, विकासाला नाही. यावेळी युवक शहर अध्यक्ष कुणाल पवार, कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, राजेंद्र चितोडकर, सुरेश अहिरे, महेंद्र शिरसाट, राहुल पोळ, शोएब शेख, ज्ञानेश्वर माळी, गोरख देवरे, संजय अहिरे, नरेंद्र अहिरे, संजय जगताप, ज्ञानेश्वर पाटील, महिला जिल्हा अध्यक्षा जया साळुंखे, संगीता खैरनार, फरजाना शाह, संगीता पाचपुते, अरुणा मोरे, सरला मोहणे, नीता पाटील, ज्योतिम मरसाळे, अश्विनी पाचपुते, शीला बैसाणे, ज्योती पाचपुते, चंद्रकला शिरसाट आदी उपस्थित होते.
कोणतंही विकास काम होत असताना ते दर्जेदार व्हायला पाहिजे, अशी भूमिका आमची आज नाही अनेक वर्ष आहे आणि पुढं पण राहणार आहे. तर आमचं जे काय रस्ता व्हायला विरोध नाही, कोणत्या विकास कामाला विरोध नाही. आमचं हे की ते रस्ता उत्कृष्ट क्वालिटीचा व्हावं, चांगल्या क्वालिटीचा व्हावं, जे अनेक वर्ष धुळेकर जनता त्याचा उपयोग घेऊ शकते त्या रस्त्याचा. पण आज आपण बघतोय की काही ठिकाणी असे रस्ते झाले की ते 10 दिवसात, 15 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात खराब झाले. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आंदोलन केलं होतं त्याच्यात एक इंजिनियर त्याच्यात निलंबित आत्ताच झालेले. तर आमची एवढीच मागणी आहे की डम्पिंग ग्राउंडचा कचरा जर रस्त्यात टाकायचा अलाउड असेल तर आमची काय हरकत नाही, पण हे कोणाच्या बुद्धीला पटतं का कचरा डेपोतला कचरा रस्त्यात टाकावा? लोकांचे तिथं आमच्याशी जे फोटोज आहे, व्हिडिओज आहे तुम्हाला दाखवले, पत्रकार मित्रांपाशी पण आहे. तर हे जर बुद्धीला लोकांचे पटत असतील की तुम्ही कचरा टाकून रस्ता बनवा तर आमची काहीच हरकत नाही. आणि जे विकास काम करतात आहे त्यांना वाटत असेल की कचऱ्याने मी चांगला रस्ता बनवू शकतो आणि ते गॅरंटी देत असतील की रस्त्याला काय होणार नाही, तर आमची काहीच हरकत नाही.
Dhule तालुक्यातील नांद्रे गावात प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबा अंतर्गत मानव विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात गरोदर मातांसह लहान बालकांची तपासणी करण्यात आली. Dhule तालुक्यातील नांद्रे येथील अंगणवाडी केंद्रात मानव विकास मिशन अंतर्गत माता व बालकांचे आरोग्य चांगले राहावे, कुपोषण नष्ट व्हावे, बालमृत्यूला आळा घालण्यासाठी शिबिर घेण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबा अंतर्गत हे शिबिर घेण्यात आले. मानव विकास निर्देशांक वाढविण्यासाठी शासनाचा मानव विकास कार्यक्रम राज्यातील विविध तालुक्यातील गावांमध्ये सुरू केला आहे. यात कुपोषित बालके, कमजोर माता, गरोदर महिला यांची परिपूर्ण तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून केली जात आहे. तालुक्यातील नांद्रे गावात आयोजित शिबिरातही गरोदर माता व बालकांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. यात doctor Ruchita Patil, doctor Kamini Patil, doctor Dinesh Masule या डॉक्टरांकडून योग्य ती मोफत तपासणी करण्यात आली आहे. यावेळी AJ परदेशी, आरोग्य सेवक नांद्रे, आरोग्य सेविका DR वाघ, आरोग्य सेविका शोभा बोरसे, JY Ojarkar आदींचे शिबिराला योगदान लाभले आहे. शिबिराच्या यशस्वीतेसाठी नांद्रे गावातील अंगणवाडी सेविका शीतल पाटील, आशा वर्कर्स प्रतिभा पाटील, आशा वर्कर छाया पाटील यांनी परिश्रम घेतले होते. गणेश मोरे, नांद्रे प्रतिनिधी.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबा अंतर्गत नांद्रे येथे मानव विकास शिबिर आहे. मानव विकास शिबिरामध्ये ज्या जोखमीच्या माता आहेत किंवा इतर गरोदर मातांची आपण नोंदणी करतो, तर त्यांच्या 4 तपासण्या करायच्या असतात. त्या स्त्रीरोग तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ इथं आलेले आहेत. त्यांच्यामार्फत आपण ANCची म्हणजे गरोदर मातांची आणि बालकांची तपासणी करतो आणि त्याच्यामध्ये त्यांना काही अडचण आली किंवा काही गुंतागुंत असेल तर आपण त्यांना पुढे रेफर करतो. याच्यामध्ये शासनाने त्यांना बुडीत मजुरी पण दिलेली आहे 7व्या 8व्या 9व्या महिन्यात. त्यांना लागणारा औषधोपचार मोफत मिळतो, त्यांची जेवणाची पण व्यवस्था असते आणि त्यांना घ्यायला गाडी जाते आणि पोचवायला पण गाडी जाते. एवढं आपण शोभा बोरसे.
तुमचं नाव? शोभा बोरसे.
Dhule शहराच्या जुने Dhule भागातील जानकीराम नगरात राहणाऱ्या एका व्यापाऱ्याचं घर फोडून 1.5 लाखांच्या रोकडसह सुमारे 7 लाखांचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. जुने धुळ्यातील बर्फ कारखानाजवळ असलेल्या जानकीराम नगरात प्रफुल्ल जैन हे राहतात. पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी त्यांचे घर फोडले. घराच्या मागील दरवाजाचा कडी कोयंडा तोडून प्रवेश करत घरातील लोखंडी कपाटातून 1.5 लाखांची रोकड, 100 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू असा सुमारे 7 लाखांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय. आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. त्याचबरोबर ठस्से तज्ज्ञ API Vinod Kharat Jadhav, Manoj Brahmane, Prashant Mali घटनास्थळी दाखल झाले.
प्रफुल्ल नवनीतलाल जैन, राहणार जानकीराम नगर, बर्फ कारखाना, जुने Dhule. आमच्या इथे काल रात्री 3-3:30च्या दरम्यान रात्री दरवाजा तोडून मागून कपाटातले सगळं अस्ताव्यस्त साहित्य, दागिने काढून नेले. सोन्याचे दागिने होते आणि 1 ते 1.5 लाख रुपये कॅश होती, ते सगळे चोरांनी नेलेलं आहे.
दिली का?
हा, आम्ही आझादनगर पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे.
प्रशासन आलं होतं?
हां, पोलीस प्रशासन आले, त्यांनी सगळं पाहणी केली. डॉग स्क्वॉड आले, त्यांनी पाहणी केली आणि ठसे तज्ज्ञ आले, त्यांनी पाहणी केली.
Dhule येथील शिंपी समाजातील महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या खानदेश शिंपी समाज मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर मोनिका शिंपी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभाग भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथील जमशेद भाभा नाट्यगृह नरिमन पॉइंट येथे मंगळवार दिनांक 12 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झालेल्या आलिशान समारंभामध्ये अनेक मंत्री महोदयांच्या उपस्थितीत संजयजी बनसोडे, महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक कल्याण मंत्री व भांगे साहेब यांच्या हस्ते डॉक्टर मोनिका शिंपी यांना गौरविण्यात आले.
यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्यासह अनेक मान्यवर व अधिकारी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. मंत्री महोदयांकडून सर्व पुरस्कार प्राप्त्यांचे अभिनंदन व कौतुक करून त्यांना पुढील सामाजिक कार्यास शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी या समारंभात महाराष्ट्रभरातून आलेल्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव गायकवाड सामाजिक पुरस्कार, संत रविदास पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रावीण्य पुरस्कार आदी पुरस्कारांनी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. रोख रक्कम, मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन सर्वांचा यावेळी गौरव करण्यात आला. तसेच अध्यक्ष व सदस्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. Dhule जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आरोग्य विभागामार्फत आशा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात तालुक्यातील आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांनी मोठा सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांची आरोग्य तपासणी करण्यात आली, ज्यात रक्ताची चाचणी, थायरॉइड, ब्रेस्ट कॅन्सर या आजारांची तपासणी करण्यात आली. तसेच यावेळेस आशा व गट प्रवर्तक यांनी कोरोना काळात अतिशय उत्कृष्ट कार्य केल्याने त्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला व त्यांचे कौतुक देखील करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी आरोग्य व शिक्षण सभापती सुनीताई कदम, प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद Dhule डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर तरन्नुम पटेल, जिल्हा साथ रोग अधिकारी डॉक्टर संजय मोरे, गट विकास अधिकारी गणेश चौधरी, अतिरिक्त तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम चव्हाण, जिल्हा आशा समन्वयक सरिता पाटील आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुखदेव वानखेडे यांनी केले. तर मोठ्या संख्येने आशा सेविका, आशा गट प्रवर्तक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आरोग्य सहाय्यक पद्माकर बागुल, आरोग्य सेवक अमोल मोरे, तालुका आशा समन्वयक विजया शिंदे, कार्यक्रम सहाय्यक अमित सोनगिरे, लेखापाल सारिका, कुष्ठरोग तंत्रज्ञ श्रीमती हर्षदा सोनवणे, श्रीमती हर्षदा वानखेडकर, सिकल सेल समन्वयक कांतीलाल चव्हाण आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
आपल्या Dhule तालुक्यातील सर्व आशा भगिनी आणि गटप्रवर्तक भगिनी या इथे जमलेल्या होत्या. ॲक्च्युली आशा दिवस जो असतो तो 1 डिसेंबर रोजीच साजरा केला जातो, परंतु आशांच्या संपामुळे हा कार्यक्रम साजरे करण्यासाठी आपल्याला थोडा उशीर झालेला आहे नक्कीच. परंतु तरी शासनाने त्याची वेळीच दखल घेऊन आणि आशांचा जो गुणगौरव समारंभ आहे तो या ठिकाणी आयोजन करण्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्या ज्या आशा आणि गटप्रवर्तक असतात त्या ज्या आहेत त्या आपल्या गावस्तरावर सर्व गरोदर मातांपासून पासून सर्व जे सेवा आहेत, विविध आजार असतील, विविध साथीचे आजार असतील, त्याच्यामध्ये आपण कोरोना काळात पण आपण बघितलं आहे सगळ्यांनी की कोरोना काळात पण ज्या ठिकाणी आपले जवळचे कुटुंबीय पोचू शकत नव्हते तिथे या गटप्रवर्तक ताई आणि आशाताई आपल्या कोरोनासाठी रुग्णांसाठी त्या तिथपर्यंत पोहोचत होत्या, त्यांना सगळ्या सेवा देत होत्या. इतकंच नव्हे की ज्या ठिकाणी आपले जवळचे नातेवाईक आपल्याला अग्निडाग देण्यासाठी तयार नव्हते अशा वेळीसुद्धा या आशाताईंनीच धाव घेऊन आणि अशा रुग्णांना त्यांनी सेवा दिलेली आहे. खरोखरच त्यांना मानाचा मुजरा आहे आणि अशा आशाताईंचा आणि गटप्रवर्तकांचा सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य समजून आज Dhule जिल्हा परिषदचे आमचे सर्वांचे लाडके डॉक्टर सचिनजी बोडके सर, त्या अनुषंगाने सर्व आशा आणि गटप्रवर्तक यांच्या जे त्यांचं कार्यक्षेत्र असतं 1000 लोकसंख्येसाठी, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे एकही माता मृत्यू झालेला नसेल, बालमृत्यू झालेला नसेल, अशा आशा स्वयंसेविकांचा पण आपण गौरव केलेला आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, त्यांच्या सुप्त गुणांना आपण वाव दिलेला आहे. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा असेल, त्यानंतर गीतगायन स्पर्धा असेल, अशा पद्धतीने त्यांचं नियोजन करून त्यांच्या सुप्त गुणांना वाव दिला आहे आणि त्याच्यासाठी पण आपण त्यांचा गुणगौरव केलेला आहे. जय हिंद.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची त्वरित पूर्तता व्हावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य लघु वेतन सरकारी कर्मचारी संघ मुंबईतर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग मंत्री हसनजी मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आले. शासन निर्णय 1981 अन्वये सेवानिवृत्त किंवा वैद्यकीयदृष्ट्या शासकीय सेवा देण्यास अपात्र ठरलेल्या वर्ग 3 व वर्ग 4 श्रेणी कर्मचाऱ्यांच्या एका पाल्यास विनाअट शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे. सर्व वैद्यकीय विभागात मंजूर असलेली वर्ग 3 व वर्ग 4 रिक्त पदे सरळ सेवेने त्वरित भरण्यात यावेत. सन 2005 नंतर शासकीय सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करण्यात यावी. या मागण्यांबरोबर आधी प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी प्रस्तुत निवेदनातून करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर होताच महाराष्ट्र जैन प्रकोष्ठ कार्यकारिणीची मुंबईत बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या माध्यमातूनच भाजप महाविजय 2024च्या जोरदार तयारीस सुरुवात देखील करण्यात आली. महाराष्ट्र जैन प्रकोष्ठ कार्यकारिणीच्या वतीने मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात आयोजित बैठकीला अख्ख्या महाराष्ट्रातील भाजप जैन प्रकोष्ठाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या बैठकीत महाराष्ट्र जैन प्रकोष्ठचे अध्यक्ष संदीप भंडारी, रवी अनासपुरे, सुनील कर्जतकर, प्रभारी राज पुरोहित व ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या बैठकीला धुळ्यातील भाजप जैन प्रकोष्ठ महाराष्ट्राचे सहसचिव दीपक जैन, Dhule जिल्हा भाजप जैन प्रकोष्ठाचे अध्यक्ष उमेश जैन, उपाध्यक्ष दिलीप कुचेरिया, संजय जैन, विधानसभा समन्वयक पंकज धाडीवाल आदी सहभागी झाले होते. JHG platinum यांच्या सौजन्याने महिला दिनाच्या व महावीर जन्म कल्याणकचे औचित्य साधून भव्य गर्भाशय व स्तन कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अमरावतीहून बोलविण्यात आलेल्या कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून हे शिबिर घेण्यात आले.
शांतीनाथ कलश मंदिर मैदान, महावीर सोसायटी, मालेगाव रोड येथे सकाळी 9 ते 5 या दरम्यान हे शिबिर राबविण्यात आले. या शिबिराचा महिलांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर सुधा मुथा, अध्यक्षा कल्पनाजी सिसोदिया, स्नेहा चारुल, सुराना वंदना, दिलीप कुचेरिया, संगीता मुथा, डॉक्टर पूजा बापना, विजय चोरडिया, राखी नीता, संगीता कोठारी, हर्षा बर्डिया व AHG platinum व सर्वांनी परिश्रम घेतले होते.
मी डॉक्टर भूषण वाणी, खानदेश कॅन्सर सेंटरचा संचालक आणि तिथं कार्यरत असलेला कॅन्सर सर्जन. आज जैन सोशल प्लॅटिनम ग्रुपतर्फे आयोजित केलेल्या भव्य मॅमोग्राफी आणि पॅप्समिअर कॅम्पचे आज उद्घाटन करताना मला खरंच आनंद होतो आहे आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत की याच्यात हा कॅम्प सक्सेसफुल हो आणि मी देवाला प्रार्थना करेन की या कॅम्पमधून एकही पेशंट निदान न हो, ही माझी देवाला प्रार्थना असेल. Thank you.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. निकृष्ट रस्ता कामामुळे धुळ्यात इर्शादभाईंच्या नेतृत्वात आंदोलन. मानव विकास मिशन अंतर्गत नांद्रे गावात गरोदर माता तपासणी शिबिर संपन्न. जुने धुळ्यासह देवपूर भागात चोरट्यांचा हौदोस, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. धुळ्यातील डॉक्टर मोनिका शिंपी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभाग भूषण पुरस्काराने सन्मानित. आरोग्य विभागामार्फत Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात आशा दिवस साजरा. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन सादर. महाराष्ट्र जैन प्रकोष्ठ कार्यकारिणीची मुंबईत बैठक संपन्न. आणि महिला दिनाचं औचित्य साधून धुळ्यात भव्य गर्भाशय तपासणी शिबिर संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.